नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगावपासून सह देवळा, मनमाड, कळवण येथील आजचे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यात आज कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती सविस्तरमध्ये पाहूया. पिंपळगावपासून पिंपळगावपासून येथे चौदा चारशे क्विंटल पंधरा कांद्यासाठी आवक दाखल झाली. चारशे रुपयापासून दोन हजार एकशे एक्क्याण्णवपर्यंत कांदा विकला. सरासरी एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल या दराप्रमाणे लासल सॉरी पिंपळगावपासून तिथे कांदा विकला गेला. त्यानंतर देवळा येथील लाल कांदा सात हजार सातशे चाळीस क्विंटल आवक दाखल झाली. दोनशेपासून एक हजार नऊशे पासष्ट रुपयापर्यंत कांदा विकला गेला आहे. त्याचबरोबर सरासरी एक हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल असा कांद्याला इथे बाजारभाव आज भेटलेला आहे. त्यानंतर पाहूयात बाजार समिती कळवण येथील लाल कांदा चार हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. आठशे.